Sangli Vishrambag परिसरातील श्रीरामनगर येथे असणारा बंद फ्लॅट भर दिवसा फोडून चोरट्यांनी घरफोडी केली. बेडरूममध्ये असलेल्या लाकडी कपाटातील पाच लाख चाळीस हजारांची रोकड, सोन्याचे दागिने असा एकूण पाच लाख त्रेचाळीस हजार शंभर रुपयांवर चोरट्यांनी डल्ला मारलाय. सदर घरफोडीची घटना ही गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा ते रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी संतोष प्रकाश बिराजदार, वय वर्ष एकतीस, राहणार मूळ सोड्डी, तालुका मंगळवेढा, सध्या SANGLI, यांनी विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर भरदिवसा घरफोडी झाल्याने खळबळ उडाली होती. आणि याबाबत अधिक माहिती अशी की संतोष बिराजदार हे सरकारी नोकरदार असून ते आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरातील हसनी आश्रम येथील रामनगर येथील विजयांश ब्लॉसम अपार्टमेंटमध्ये राहत आहेत. दिवाळी असल्याने बिराजदार हे गुरुवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास कुटुंबियांसह बाहेर गेले होते. त्यावेळी अज्ञात चोरट्यांनी कोणी नसल्याचे पाहून बंद फ्लॅटचे कुलूप तोडले आणि आत प्रवेश केला. बेडरूममधील लाकडी कपाटाच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेली पाच लाख चाळीस हजारांची रोकड आणि तीन हजार शंभर रुपयांचे सोन्याचे दागिने असा एकूण पाच लाख त्रेचाळीस हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल चोरून पलायन केले. रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास बिराजदार हे घरी परतले असताना त्यांना घरफोडीची घटना निदर्शनास आली. यावर त्यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. Bureau report, S B N Marathi, Sangli.